नमस्कार. महाराष्ट्रात सध्या हवामान कसे राहील आणि पुढील एप्रिलच्या कोणत्या तारखेला अवकाळी पाऊस धुमाकूळ घालणार, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. सध्या कोकण वगळता उर्वरित महाराष्ट्रात सूर्याच्या तीव्रतेने होरपळून महाराष्ट्र निघत आहे. तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील 24 तासामध्ये मध्य महाराष्ट्रासह विदर्भ आणि मराठवाड्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे. सध्याच्या घडीला विदर्भ, कर्नाटकासह तामिळनाडूच्या दक्षिण भागापर्यंत कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्यामुळे दिवसाप्रमाणेच रात्रीच्या वेळेसुद्धा उन्हाच्या झळांची तीव्रता जाणवत आहे. दुपारच्या वेळी तापमानात होणारी लक्षणीय वाढ रात्रीपर्यंत कायम राहिल्यामुळं ही परिस्थिती उद्भवत असल्याची माहिती हवामान खात्याने दिली आहे. याच धर्तीवर धाराशिव, नांदेड, लातूर आणि सोलापुरात उष्ण रात्री येलो अलर्ट दिलेला आहे. रात्रीच्या वेळेस सुद्धा तापमान राहील म्हणून असं सांगितलेलं असून एप्रिलच्या 6 तारखेपर्यंत हवामान कोरडं राहून 6 तारखेनंतर राज्यात अवकाळी पाऊस धुमाकूळ घालणार असल्याची माहिती आज हवामान खात्याने व्यक्त केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.